नमस्कार मित्रांनो, Tech raghu Marathi चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला ESIमध्ये लॉग इन कसं करायचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर ESIची माहिती थोडी आपण जाणून घेऊया की ESI नोकरदार वर्गाला PF शिवाय सरकारकडून ESIC अर्थात राज्य कर्मचारी विमा योजना ही दिली जाते. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना आरोग्य सुविधासह इतर फायदेही दिले जातात मित्रांनो. तर आता ESI काय आहे? ESI कर्मचारी विमा योजना आहे. सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यासाठी ही आरोग्य विमा योजना आहे मित्रांनो. ज्या संस्थेमध्ये 10 ते 20 कर्मचारी किंवा त्याहून अधिक कर्मचारी असल्यास ही योजना लागू होते. केंद्रीय कामगार व रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत ही योजना चालवली जाते मित्रांनो. याचा आपल्याला बराच फायदा आहे. ESIमध्ये कर्मचारी आणि कंपनी या दोघांच्या रकमेचे योगदान असतं. ही रक्कम वेळोवेळी बदलत असते. सध्या ESIमध्ये कर्मचाऱ्यांना वेतनातून 0.75% योगदान दिलं जातं मित्रांनो आणि कंपनीकडून 3.25% योगदान असतं. ज्या कर्मचाऱ्याचे दररोज वेतन 137 रुपये आहे त्यांना आपल्या वेतनातील योगदान द्यावा लागत नाही. ESIमध्ये कर्मचारी वेतनाची मर्यादा आहे मित्रांनो. 21,000 रुपयापर्यंत वेतन असलेले कर्मचारी या योजनेअंतर्गत येतात, या योजनेचा लाभ घेऊ शकतात. यापूर्वी मासिक वेतनाची मर्यादा 15,000 रुपये इतकी होती, परंतु 2016मध्ये ही वाढवून 21,000 रुपयापर्यंत करण्यात आले आहे मित्रांनो. तर आता ह्या योजनेचा फायदा काय आहे? ही योजना ESI योजनेअंतर्गत कर्मचारी आणि त्याच्या कुटुंबाला वैद्यकीय सुविधा पुरवल्या जातात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, तब्येत बिघडल्यास मोफत इलाज मिळतो या ESIच्या माध्यमातून. रुग्णालयात कर्मचाऱ्यांना मोफत इलाज केला जातो. गंभीर आजार असल्यास खाजगी रुग्णालयात पाठवले जाते. खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर इलाजाचा संपूर्ण खर्च ESIद्वारा केला जातो मित्रांनो. तर ESIचं हे रजिस्ट्रेशन आपण ज्या कंपनीमध्ये कामाला आहेत ती कंपनी रजिस्ट्रेशन करते. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला तिथं इन्शुरन्स नंबर मिळतो, तो इन्शुरन्स नंबर घेऊन आपल्याला लॉग इन करायचा आहे. आणि लॉग इन केल्यानंतर आपल्याला हेल्थ ID card, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी, आपलं ESIचं पहचान कार्ड हे पूर्ण तुम्हाला त्या लॉग इनमध्ये पाहता येईल मित्रांनो. आणि ते कशा प्रकारे लॉग इन करायचं आहे, रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे हे आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, पाहूया की ESIमध्ये स्वतः लॉग इन कसं करतात आणि त्याच्यामध्ये काय काय माहिती आहे, काय काय फॅसिलिटी आहे ते आपण पाहूया.
टाकून इंटर करा. इंटर केल्यानंतर हे तुम्हाला अशा प्रकारे इथे दिसेल ESIC, इथं पे ई चलन, विमाकृत व्यक्ती, इथं साईनअप, हे अशा प्रकारे. तर ESIवरती क्लिक करूया. इथं क्लिक केल्यानंतर हा पेज तुम्हाला अशा प्रकारे इथं दिसेल. इथं एम्प्लॉयर लॉगिन, इथं इन्शुरन्स पर्सन बेनिफिट, तर याच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर हा फॉर्मॅट अशा प्रकारे इथं दिसेल. इथं विमाकृत व्यक्ती, इथं हित लाभार्थी लॉगिन, इथं विमाकृत व्यक्ती, ESIC staff. तर आपल्याला काय करायचं आहे, विमाकृत व्यक्तीवरती क्लिक करायचं आहे. तर आता काय करूया, आपल्याला याच्यामध्ये लॉगिन करायचं आहे. तर आधी तुम्हाला काय करायचं आहे, साईनअपवरती इथं क्लिक करायचं आहे. आधी साईनअप करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, साईनअपवरती क्लिक केल्यानंतर हा फॉर्मॅट तुम्हाला अशा प्रकारे इथे दिसेल. विमाकृत व्यक्ती संख्या, इथं तुमचा इन्शुरन्स नंबर तुम्हाला टाकायचा आहे. इथे जन्मतिथी, तुमची जन्मतारीख ज्या इन्शुरन्स नंबरवरती जी आहे ती जन्मतारीख तुम्हाला इथं इंटर करायचं आहे. इथं जन्मडेट टाका. इथं जन्मडेट टाकल्यानंतर जो मोबाईल नंबर तुमचा रजिस्टर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं इंटर करायचा आहे. इथं कॅप्चा टाका आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला इथं खालच्या साईडला इथं साईन अप याच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर हे पुढं जाईल. पुढं गेल्यावर एक OTP मागल, तो OTP तुम्हाला इंटर करायचा आहे. हा OTP आलेला आहे, तर आपण OTP टाकूया. इथं OTP number टाकल्यानंतर इथं तुम्हाला सत्यापित करे याच्यावरती क्लिक करायचं आहे. OTP टाकल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला नया पासवर्ड सेट कराय असं हे ऑप्शन दाखवल. तर इथं तुम्हाला काय करायचं, एक नवीन पासवर्ड तुम्हाला जनरेट करायचा आहे. तर तुम्ही एक अक्षर कॅपिटल आणि बाकीचा अक्षर स्मॉलमध्ये टाकू शकता. आणि हे पासवर्ड टाकून तुम्हाला काय करायचं, इथं खालच्या साईडला इथं प्रस्तुत करे याच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या लॉग इन पेजवर तुम्हाला जायचं आहे. इथं वरती आहे बीमाकृत व्यक्ती, तर हे क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा इन्शुरन्स IP टाकायचा आहे आणि इथं खाली पासवर्ड टाका. पासवर्ड टाकल्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे तुम्हाला. इथं खाली कॅपचा टाकल्यावर तुम्हाला खाली इथं अशा प्रकारे दिसेल, इथं लॉग इन करा. हे लॉग इन केल्यानंतर हे पेज तुम्हाला अशा प्रकारे इथं दिसेल मित्रांनो. इथं तुमचं नाव, तुमची पूर्ण डिटेल, तुमची माहिती, तुमचा इन्शुरन्स ID, तुम्हाला काय काय लाभ पात्रता आहे, इथं तुम्ही लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता. याच्यामध्ये इथं पूर्ण डिटेल तुम्हाला इथं मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ESIमध्ये तुमचं खातं ओपन करू शकता, ऑनलाईन माहिती वगैरे मिळवू शकता, क्लेम करू शकता. धन्यवाद मित्रांनो. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.